शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सप्ताहभर सुरू असलेल्या पालिकेविरोधात आंदोलनाला आश्वासनानंतर समारोप. नंदुरबार नगरपालिकेसमोर आंदोलन करून आंदोलनाचा समारोप. नंदुरबार शहरामध्ये विविध ठिकाणी भर रस्त्यावर खड्डे पडलेले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या मार्फत येथील प्रशासनाला जाग यावी यासाठी सप्ताहभर आंदोलन सुरू होते. या आंदोलनाच्या माध्यमातून पालिका प्रशासनाचा निषेधही व्यक्त करण्यात आलेला होता. सप्ताहभर सुरू असलेल्या आंदोलनात परिसरातील नागरिक सहभागी झालेले होते. हे आंदोलन सप्ताहभर चालले. आंदोलनाच्या शेवटच्या दिवशी नगरपालिकेसमोर अंत्यविधीसाठी वाजविण्यात येणारे डफ ही वाजंत्री वाजवून आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला शिवसेना उपनेते तथा नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांची उपस्थिती होती. नंदुरबार शहरात रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्ते बनविण्यात यावे या संदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात दिनांक 11 जुलै ते 17 जुलैपर्यंत आंदोलनाचा सप्ताह राबविण्यात आला. येथील जुने नगरपालिकापासून डफ ही वाजंत्री वाजवून नगरपालिका इमारतीपर्यंत घोषणा देत शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते पालिका प्रवेशद्वारासमोर दाखल झाले. या आंदोलन यावेळी या ठिकाणी केले. यावेळी पालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्याअंतर्गत 17 जुलै रोजी शेवटच्या दिवशी नगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. शिवसेना उपनेते तथा नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांच्यासह सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हा संघटक सुनील सोनार, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, अक्कलकुवा विभागाचे उपजिल्हाप्रमुख कृष्णचंद्रसिंह राणा, नवापूर विभागाचे उपजिल्हाप्रमुख गोटू पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख प्रमोद वाघ, महानगर प्रमुख पंडित माळी, शहर प्रमुख राजधर माळी, युवा सेना उपजिल्हाप्रमुख सागर पाटील, शहादा तालुका प्रमुख राजू लोहार, सागर चौधरी, तालुका प्रमुख गणेश कुमावत, उपतालुका प्रमुख पंडित माळी, अशोक अहिरे, अक्कलकुवा तालुका प्रमुख रमेश वसावे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या नंदुरबार शहरामध्ये झाडे लावण्याचा सप्ताह साजरा करण्यात आला आगळा वेगळा, की नपा प्रशासन या पावसाळ्यामध्ये खड्डेच खड्डे या नंदुरबार शहरामध्ये पडलेले आहेत.
आदी शिवसैनिक व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हे दिसत नाही. आणि म्हणून आमचे पंडित माळे असतील, अर्जुन तात्या असतील, दीपक गवते अण्णा असतील, यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये 7 दिवसापासून वेगवेगळ्या रस्त्यांवर वृक्ष लागवड हे प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी या शहरामध्ये केलं.
भरपूर नागरिकांचा सहकार्य त्यांना मिळालं. प्रत्येकांच्या मनामध्ये इच्छा आहे की शिवसेना जे करते ते चांगलं काम करत आहे आणि त्याची सांगता आज या ठिकाणी मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदनाच्या माध्यमातून काही ज्या समस्या असेल त्या सांगितल्या आणि त्यांच्यावर त्यांनी या सोडवण्याचे आश्वासनही दिलं, लेखी दिलेलं आहे आणि बऱ्याचशा कामाला सुरुवात देखील केलेली आहे. हा आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने जे आंदोलन केलेलं आहे त्याचं हे फलित म्हणावं लागेल असं मला वाटतं. ही प्रशासनाची अंत्ययात्रा.